नमस्कार मित्रांनो, मी Pradip Tarmale आपणा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहाल तर एक महत्त्वाची योजना जाहीर झालेली आहे आणि आपण असेच नवनवीन योजनांचे अपडेट्स घेऊन येत असतो. यामध्ये आपण पाहाल तर राज्यभरात माझी लाडकी बहीण या नावाने नवीन योजना राबवली जाणार आहे. तर मग ही योजना कशाप्रकारे राबवली जाणार आहे, कोणत्या महिलांना याचा लाभ होणार आहे, पात्रता, कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया जे काही असेल ते सर्व अगदी डिटेल्समध्ये या व्हिडिओमार्फत आपण कव्हर करणार आहोत. मागे देखील आपण अनेक अपडेट्स घेतलेले आहेत. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल चॅनेल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच दर्जेदार व्हिडिओ आपल्याला मिळतच राहतील. तर मित्रांनो, पुढे जाल तर ही योजना ही संपूर्ण अठ्ठावीस जून रोजी हिचा जी आर निघाला आणि राज्यभरात एक जुलैपासून राबवली जाणार आहे. ठीक आहे, तर कशा प्रकारची ही योजना आहे, ऑनलाईन अर्ज कुठे करणार आहात, कधीपर्यंत अर्ज करू शकता, या अनेक प्रश्न आपल्या समोर असतील. स्क्रीनवर पाहाल, एक जुलै दोन हजार चोवीसपासून अर्ज सुरुवात होतील. पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करणार आहात. त्यानंतर यादी सोळा जुलैला येईल आणि त्याच्यावर हरकत वीस जुलैपर्यंत घेतली जाणार आहे. आणि त्यानंतर आपण पुढे पाहाल तर कोण पात्र आहे या योजनेसाठी. ठीक आहे, तर योजनेचं स्वरूप समजाल. मुळात काय आपल्याला पंधराशे रुपये दरमहा महिलांना दिले जाणार आहेत आणि यामध्ये योजनेचे लाभार्थी वर्ग हा एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला यांचा समावेश आहे. मुख्य कोण पात्र असणार आहे तर अट अशी आहे की राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर वयोमर्यादा तर आपण पाहिलीच. त्याचबरोबर आपण पुढे पाहाल तर बँक खाते आपल्याकडे असणे आवश्यक आहे आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे, ही प्रमुख अटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये जर आपण इलिजिबल असाल तर मग आपण यासाठी अर्ज करू शकता. अपात्र कोण आहेत? जर ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल ते अपात्र असणार आहेत. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्य वर्ग जे सरकारी कर्मचारी असतील, कंत्राटी म्हणून कामगार असतील किंवा मग I T R ते भरत असतील इन्कम टॅक्स, तर अशा प्रकारचे जे यंत्रणेसोबत जुडलेले असतील, सरकारी इन्कम टॅक्स भरत असतील ते यासाठी अपात्र असणार आहेत. किंवा मग याआधी जर अशा कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल तर ते देखील अपात्र असणार आहेत. खासदार, आमदार या घरातील कुटुंबाशी जोडलेले सदस्य अपात्र असणार आहेत. आणि त्याचबरोबर चारचाकी वाहने आपल्याकडे असेल तर ते देखील अपात्र असणार आहेत. ट्रॅक्टर वगळून, ट्रॅक्टर असेल तर काही हरकत नाही आहे. अशा प्रकारे ही अपात्र यादी असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पात्र अपात्र यादी आपल्याला या ठिकाणी समजून आली, आपल्या स्क्रीनवर देखील आहेत, आपण वाचून घेऊ शकता.
पुढे जाल तर आवश्यक कागदपत्रे, योजना आहे, अर्ज करायचा आहे, मग कागदपत्रे कोणती लागणार तर ते समजून घ्याल. आधार कार्ड तर कंपल्सरी आहेच, त्याचबरोबर आपला महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला लागणार आहे, कारण की महाराष्ट्र राज्यात ही योजना राबवली जाते, त्यामुळे ते व्हेरीफाय केलं जाईल. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला लागेल, बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचा एक फोटो, रेशन कार्ड आणि हमीपत्र आपल्याला द्यावं लागणार आहे. लाभार्थी निवड प्रोसेस कशी असणार आहे, आपण ऑनलाईन अर्ज केला की ते अर्ज पडताळणीसाठी महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे सादर केला जाईल आणि त्यानंतर संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती असेल ती यावर अंतिम निर्णय जाहीर करेल. अशा प्रकारची ही कागदपत्रे असणार आहेत. आता ऑनलाईन अर्ज कसं कराल, ठीक आहे, हे महत्त्वाचा पॉईंट. यासाठी एक वेब पोर्टल किंवा मग ॲप्लिकेशन हे लॉन्च केलं जाईल आणि त्याचबरोबर आपण आपले जे काही अंगणवाडी कक्ष असेल, माही सेवा केंद्र असतील, सेतू सुविधा असेल, ग्रामपंचायत असेल, तेथून देखील अर्ज करू शकता. ऑनलाईन वेब पोर्टल लॉन्च होताच आपण एक तारखेला नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तूर्तास एवढंच. माहिती आवडली असेल तर लाईक करून उर्वरित बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. भेटूयात पुढे. जय हिंद, धन्यवाद.